हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं पी के ॲग्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आपली जी कृषी सेवक अर्थात सहाय्यक कृषी अधिकारी ह्या पदाची जी बॅच आहे त्याची अनाउन्समेंट करण्यासाठी आणि त्याची सविस्तर माहिती सांगण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. बऱ्याचशा वेळेला मनामध्ये, अखंड महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा विचार आला असेल की एवढा डिले बॅच अनाउन्समेंटसाठी का, किंवा अगोदरही मी क्लिअर केलं होतं की पहिली माहिती बॅच नंतर, आणि त्याला आपण पुरेपूर आपण त्या ठिकाणी उतरलेलो आहोत. कुठलाही निर्णय घेताना तो निर्णय जर विचारपूर्वक घेतला गेला नाही किंवा सगळ्या गोष्टींचा विचारपूर्वक जर निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला नाही तर तो निर्णय आपला चुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. सगळ्या गोष्टी जेव्हा मला असं वाटलं की या या अँगलला ह्या या गोष्टी परफेक्ट आहेत, आपण विद्यार्थ्यांना आपण या गोष्टी सांगू शकतो, आपण त्यांना कमिटमेंट देऊ शकतो, तेव्हा मी बॅचची अनाउन्समेंट करण्यासाठी तुमच्यासमोर उपस्थित आहे. महाराष्ट्रातील सर्व परिचित असणाऱ्या जवळपास अठरा फॅकल्टी मेंबर्स महाराष्ट्रात हे कुठेही नाही. प्रत्येक फॅकल्टी तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी आहे. ही सगळी बॅच अनाऊन्स करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत एकदम शांततेत बघायचं. हा व्हिडिओ शांततेत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला अकॅडमीला फोन करण्याची गरज भासणार नाही की सर कोर्स कसा परचेस करायचा, याच्यामध्ये कोण आहे, कोण कधी शिकवणार आहे, काय शिकवणार आहे, कसं शिकवणार आहे, या सगळ्या गोष्टी, फी स्ट्रक्चर कसं आहे, आम्हाला काय फ्रीमध्ये भेटणार आहे, या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी बघायचा आहे. ओके, चला आपण स्टार्ट करूयात. परिपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ या ठिकाणी आहे. आपला क्लास हा महाराष्ट्रातील एकमेव क्लास आहे ज्याने मागच्या वर्षी कृषी सेवक भरती झाली होती, दोन हजार प्लस जागा त्या ठिकाणी होत्या. त्याची ॲक्च्युअलमध्ये त्या पॅटर्ननुसार I B P S pattern नुसार आपण बॅच कंडक्ट केलेली होती आणि त्याचे रिझल्ट देखील आपले चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपले आहेत. आता फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतोय, विनीत जो आहे हा नागपूर विभागामध्ये कार्यरत आहे, संयुक्ता लातूर विभागात आहे, तेजल आमची भावकी पुणे या ठिकाणी कार्यरत आहे, त्यानंतर कांचन नाशिक विभागात आहे, दिव्या नाशिक विभागात आहे, दिव्याचं ग्रामसेवक म्हणून देखील सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. ऋतुजा अमरावती विभागामध्ये आहे, नाजिया इथं संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत आहे, दीपांजली पावरा नाशिक विभागात कार्यरत आहे, सोनल बेडवाल लातूर विभागात, मला वाटलं परभणीमध्ये पोस्टिंग आहे, ती परभणीमध्ये कार्यरत आहे, सुनीत सुजित तांबे ठाणे विभागात आहे, अमित आपल्या आपल्याकडे एम सी आरच्या बॅचला होता, ॲग्री एम पी सीच्या बॅचला होता, कृषी सेवकच्या बॅचला होता, नागपूरमध्ये कार्यरत आहे. ओके, स्नेहल लातूर विभागात आहे, अगेन भाऊकी कोल्हापूर या ठिकाणी कार्यरत आहे, विलास पवार जे आहेत हे लातूर विभागात कार्यरत आहेत. ओके, चला हे असे काही रिझल्ट्स आहेत. आता आपण वळूयात आपल्या मेन मुद्द्याकडे की सर आम्हाला या बॅचमध्ये काय भेटणार आहे. ओके, बघा इतके दिवस झाले ना तुमच्यासमोर हे सारखी बंबार्डिंग होती, हे आमचं असं आहे, आमचं तसं आहे, आमचं चांगलं आहे, आमचं भारी आहे, आमचं तसं आहे. पण आपले ॲग्रीचे विद्यार्थी एवढे भारी आहेत, सगळीकडे जातात.
मला प्रत्येक बॅचचा अनुभव आहे किंवा आतापर्यंत जेवढी मी बॅच चालवलेले आहेत मला प्रत्येक बॅचचा अनुभव आहे. विद्यार्थी सगळीकडे जातो, हा ह्यांचा असं आहे का, बरोबर ठीक आहे, थांबा थांबा, ह्यांचा असं आहे, ह्यांचा असं आहे, ह्यांचं तसं आहे, सगळं बघतो आणि एक मनामध्ये निश्चय करून ठेवतो की आपल्याला इथं क्लास लावायचा आहे. ओके, आता त्याच्यापैकी आपले काही बॅचचे वैशिष्ट्य बघा. तुम्हाला काय, तुमचा निर्णय झालेला आहे मला माहिती आहे ऑलरेडी, तुम्ही सगळं पाहून बसलेला आहात आणि तुम्ही मनामध्ये निर्णय घेतलेला आहे. आपण सहजासहजी कोणालाही ॲग्रीचे पोरं पैसे देत नाहीत, इतक्या सहज आपण पैसे कोणालाही देणार नाहीत. आपण साधी वस्तू खरेदी करायची म्हटली तर आपण दहा वेळा विचार करतो आणि तर बॅच बद्दलचा डेफिनेटली तुम्ही विचार केलेला आहे आणि तो विचार तुम्ही डेफिनेटली अंमलात आणणार आहात. याच्यामध्ये बॅचचं बघा काय वैशिष्ट्य आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं, जे विद्यार्थी नव्यानं तयारी करणार आहेत त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की यार माझं बेसिक क्लिअर नाही किंवा मी डिप्लोमाचा विद्यार्थी आहे किंवा माझं आताच ग्रॅज्युएशन झालंय, माझं कॉलेजला बेसिक ज्याला म्हणतो, फाउंडेशन म्हणतो ते क्लिअर झालेलं नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं बघा या ठिकाणी तुमचं बेसिक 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 क्लिअर होण्यासाठी हा तुमच्या डोक्यातून हा एकदा फॅड काढण्यासाठी या ठिकाणी आपण एक फ्री कोर्स विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना, पुढे मी सांगणार आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण हा फ्री कोर्स देतोय. कुठल्याही ॲग्रिकल्चरच्या कुठल्याही तुमच्या सिनियरला, एखाद्या पोस्ट होल्डरला तुम्ही विचारायचं की माझं हे बेसिक क्लिअर नाही, मी कोणतं पुस्तक वाचू, तुमच्यासमोर एकच नाव सांगितलं जाईल, fundamentals of agriculture Arun Katyayan सरांचं. हे या फ्री कोर्समध्ये मी स्वतः शिकवलेलं आहे. तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर होणार आहेत आणि हा कोर्स मी या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी देणार आहे. कशासाठी? तुमचं बेसिक्स क्लिअर होण्यासाठी. ओके, अभ्यासक्रमातील प्रत्येक घटकासाठी स्वतंत्र तज्ज्ञ मार्गदर्शक, मी तुम्हाला सांगितलं अठरा फॅकल्टी आपण या ठिकाणी तुमच्यासमोर मी चांगलं बेस्ट क्वालिटी कंटेंट देण्यासाठी अठरा फॅकल्टीज आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रत्येक घटकासाठी तुम्हाला कृषी सेवकचा जो अभ्यासक्रम आहे, ह्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला एकूण नऊ ते दहा मुद्दे आहेत. प्रत्येक मुद्द्यासाठी आपण यावेळेस सिलेबस वाईज या ठिकाणी टीचिंग करणार आहोत, त्यामुळे प्रत्येक घटकासाठी तुम्हाला स्वतंत्र मार्गदर्शक या ठिकाणी राहणार आहे. जे तुमचे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि सामान्य ज्ञान आहे, या प्रत्येक विषयासाठी आपण यावेळेस महाराष्ट्रात कुठेही नाही आणि नसणारही आहे दोन फॅकल्टीज प्रत्येक विषयासाठी आपण या ठिकाणी तुमच्यासाठी क्वालिटी कंटेंट डिलिव्हर करण्यासाठी या ठिकाणी आपण अपॉइंट केलेल्या आहे. ओके, आता एक फॅकल्टी, ओके, तुम्हाला दोन फॅकल्टी जी आहेत, या दोन फॅकल्टी तुम्हाला एक सब्जेक्ट या ठिकाणी शिकवणार आहेत, असं हे राहणार आहे. ओके, याच्यामध्ये फक्त गफलत अशी होऊ देऊ नका, म्हणजे पूर्ण सब्जेक्ट एक फॅकल्टी अगोदर शिकवणार नंतर सगळं होणार असं नाही. त्यांच्यामध्ये तुमचे जे सब्जेक्ट्स आहेत हे सब्जेक्ट त्या ठिकाणी तुमचं जे टॉपिक असतील ते टॉपिक डिवाइड केले जातील आणि तशा पद्धतीने अर्धे टॉपिक ही फॅकल्टी, अर्धे टॉपिक ती फॅकल्टी, अशा पद्धतीने या ठिकाणी टीचिंग तुमची होणार आहे. ओके, लेक्चरचं जे स्वरूप आहे, आपलं ऍप्लिकेशन आहे, त्याची माहिती मी तुम्हाला समोर देणार आहे. ऍप्लिकेशन लाईव्ह पद्धतीने लेक्चर्स त्याच्यामध्ये होतील. इन केस तुमच्या काही कारणास्तव लाईव्ह लेक्चर त्या ठिकाणी अटेंड करता नाही झालं, तुम्हाला ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ते लेक्चर तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचे व्ह्यूज जे आहेत, एक लाईव्ह लेक्चर प्लस तुम्हाला नंतर ते लेक्चर तीन वेळा तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. ओके, अशा पद्धतीने हे फीचर्स आहेत. जे काही शिकवल्या जाईल जेवढं नेसेसरी असेल, फापट पसारा नाही. तुम्ही जर वाचायला गेलात तर मार्केटमध्ये भरपूर कंटेंट आहे. आपण तुम्ही साधं व्हीट जर म्हटलं, गहू जर म्हटलं तर गव्हावरती तुम्हाला हजार पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. त्यामुळे पुस्तक पुरेसं नसतं. तुम्हाला त्या पुस्तकातला इसेन्स, आपल्या हॉर्टिकल्चरमध्ये कन्सेप्ट आहे रेडी टू सर्व, डायरेक्ट तुम्हाला नटसेल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तो सब्जेक्ट त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. पीडीपी पीडीएफ स्वरूपात तुम्हाला आपले जे पीपीटी असतील याच्या सुद्धा नोट्स भेटतील आणि अवांतर ज्या नोट्स असतील ह्या देखील तुम्हाला पीडीएफ स्वरूपात भेटतील, ज्याच्या प्रिंट तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता. इथं बघा, संपूर्ण अभ्यासक्रमावरती तुमच्या, फक्त ॲग्रिकल्चरच नाही, संपूर्ण अभ्यासक्रमावरती तुमच्या पंचवीस test, okay, full length test त्या ठिकाणी होणार आहेत आणि प्रत्येक टेस्टचं डिटेल एक्सप्लेनेशन देखील या बॅचमध्ये होणार आहे. ओके, पंचवीस टेस्ट प्लस त्या ठिकाणी डिटेल अनालिसिस किंवा एक्सप्लेनेशन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा, आपलं जे नेक्स्ट फीचर आहे, तुम्हाला या ठिकाणी स्वतः अधिकारी वर्गांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. बरेचसे फॅकल्टी मेंबर्स जे आहेत आपले ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, चांगल्या पदावरती ते कार्यरत आहेत, त्यांचं देखील मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. ओके, ज्यांनी स्वतः या फेजमधनं जाऊन एक्झाम क्रॅक केलेली आहे, याच्यापेक्षा डिफिकल्ट एक्झाम क्रॅक केलेली आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी लाभणार आहे. नंतरच आपले फीचर्स बघा, मराठी आणि इंग्लिश या दोनही लँग्वेजमध्ये आपण टीचिंग करणार आहोत. आपली मागची जी बॅच आहे, मागच्या बॅचमध्ये देखील आपण इंग्लिश आणि मराठी, तेव्हा देखील आपले डिप्लोमाचे स्टुडंट आपल्याकडे होते. जवळपास मागच्या वेळेसचे जे विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्याही विद्यार्थ्याला कसलाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी आलेला नाही. दोनही मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेमध्ये या ठिकाणी टीचिंग राहणार आहे. डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना देखील समजायचा कुठलाही प्रॉब्लेम या ठिकाणी राहणार नाही, कारण हा मागच्या वर्षीचा आमचा अनुभव सांगतो. ओके, त्यामुळे निश्चिंत राहायचे तुम्ही. ओके, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांनी लेक्चर लाईव्ह प्लस तीन वेळा तुम्हाला रेकॉर्डेड पाहता येणार आहे, ह्याबद्दल मी बोललेलो आहे. बॅचचं ड्युरेशन जे आहे, बॅचचं आपली जे टीचिंग आहे, तुमची नॉन टेक्निकल प्लस टेक्निकल ही जी टीचिंग आहे, ही टीचिंग तुमची तीन महिन्यांमध्ये कंप्लीट करण्यात येईल आणि तिथून पुढं बॅचची व्हॅलिडिटी जी आहे ही एक वर्षासाठी त्या ठिकाणी राहणार आहे. ओके, बॅचचं ड्युरेशन तीन महिन्यामध्ये टीचिंग होईल आणि नंतर तुम्हाला एक वर्षापर्यंत ही बॅच जी आहे त्या ठिकाणी तुम्हाला बघता येणार आहे. चला, यानंतर आपण फॅकल्टीच्या इंट्रोडक्शनकडे वळूयात. जो पहिला व्यक्ती तुमच्या समोर अपिअर झालेला आहे तो मीच आहे, पांडुरंग कदम अर्थात पी के. बाकी माझं एज्युकेशन, माझे ते कागद जमा केलेले हे ते सगळे बाजूला ठेवा. महाराष्ट्रामध्ये पी के हा ब्रँड मी निर्माण करू शकलो, डेफिनेटली माझ्यामध्ये काही क्वालिटीज आहेत, त्याच बेसिसवरती हे एवढं नाव या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्यामुळं स्वतःबद्दल जास्त बोलणं या ठिकाणी मी अवॉइड करतो आणि वळूयात आपल्या नेक्स्ट फॅकल्टीकडे.
मेघश्याम गुळवे सर या ठिकाणी आपल्याला फॅकल्टीज म्हणून, गेस्ट फॅकल्टीज म्हणून या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर सर स्वतः तालुका कृषी अधिकारी पदावरती कार्यरत आहेत आणि सरांचं agri M P S C topper, okay, दोन हजार तेराची जी जाहिरात होती या जाहिरातीमध्ये सर महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकाने या ठिकाणी उत्तीर्ण झालेले होते आणि सर सध्या तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. तर आपल्याकडे ॲग्री एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी देखील उपलब्ध होते. सरांचं त्यावेळेस थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, पूर्ण सिलेबस सरांच्या हातामध्ये होता, कुठलीही स्लाइड सरांसोबत नव्हती. ॲग्री एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारू शकता, कुठलीही स्लाइड नव्हती. सिलेबस बघत होते, सिलेबस टर्न करत होते आणि फक्त पॅराबॉइलिंग हा एक शब्द ऐकला की त्या पॅराबॉइलिंगचा अर्थ विद्यार्थ्यांना समजून सांगायचा आणि त्याच्यावर कुठला क्वेश्चन येतो हे समजून सांगायचं. इतक्या जबरदस्त पद्धतीने अभ्यास आहे. त्यामुळे कृषी सेवकचा हा अभ्यास त्यांच्या नॉलेजच्या दृष्टीनं किंवा त्यांना चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला ते शिकवतील. ओके, असे आपले मेघश्याम गुळवे सर या ठिकाणी आहेत. त्यानंतर पुरुषोत्तम जोशी सर, सर देखील निवृत्त तालुका कृषी अधिकारी आहेत. मागच्या ॲग्री एम पी सीला देखील सर आपल्याकडे टीचिंगसाठी होते आणि आपली जी मागची आपण जे कृषी सेवकची जाहिरात घेतली त्या जाहिरातीमध्ये देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सर त्या ठिकाणी उपलब्ध होते. सरांच्या बाबतीत सांगतो, या ठिकाणी कुठलाही तुमचा जो पॉईंट असेल, ओके, फॉर एक्झाम्पल तुमची पोकरा योजना असेल तर पोकरा योजनेमधला परीक्षेला काय येतं हा ऑब्जेक्टिव्ह सर त्या ठिकाणी बरोबर तुम्हाला डिलिव्हर करतील. इन शॉर्टमध्ये सरांना बऱ्याचशा आता तुमचं कृषी सेवक म्हणून सिलेक्शन झालं, सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून सिलेक्शन झालं, त्या ठिकाणी तुमचं ट्रेनिंग होत असतं, फाउंडेशन ट्रेनिंग, रामेती म्हणतात त्याला. ओके, नंतर तुम्हाला कळेल. या ठिकाणी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी देखील सर उपस्थित असतात. अशी एक्सपर्ट फॅकल्टी, तज्ज्ञ फॅकल्टी देखील या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. ओके, त्यामुळं हे लक्षात ठेवा. ह्या आमच्या सौभाग्यवती भाग्यश्री कदम मॅडम यांचं नुकतंच सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. मॅडम यापूर्वी जे आहेत, यापूर्वी माजी कृषी क्षेत्र अधिकारी वर्ग दोन क्लास टू ची पोस्ट त्यांची होती महाबीजमध्ये, महाराष्ट्र शासन या ठिकाणी. ओके, मॅडम देखील तुम्हाला मॅडमचा रोल जो आहे या बॅचेसमध्ये मॅडम टेस्ट सिरीज कोऑर्डिनेटर आहेत आणि तुम्हाला काउन्सिलर म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. ओके, ज्या काही आपल्या टेस्ट होणार आहेत त्या टेस्टचे क्वेश्चन्स, त्याची क्वालिटी, त्याचे सगळे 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 आस्पेक्ट जे आहेत त्या मॅडम स्वतः तपासणार आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन देखील या ठिकाणी ते करणार आहेत. ओके, वळूयात नेक्स्ट फॅकल्टीकडे. आमचे मित्र doctor Gajanan Phuke sir, sir expert आहेत हॉर्टिकल्चरमध्ये. हॉर्टिकल्चरमध्ये सरांची पीएचडी झालेली आहे. मागच्या दहा वर्षांपासून सरांना हॉर्टिकल्चर सब्जेक्ट डिलिव्हर करण्याचा अनुभव आहे. तुम्हाला हॉर्टिकल्चर, माझं जरी काही विद्यार्थ्यांनी टीचिंग पाहिलेलं असेल आणि सरांचं काही ठिकाणी अनुभवलं असेल, तुम्हाला समजेल तुमचा आम्ही दोघं मिळून हॉर्टिकल्चरमध्ये एकही मार्क जाऊ देणार नाही. दोघं मिळून आम्ही तुम्हाला या ठिकाणी हॉर्टिकल्चर शिकवणार आहेत. हॉर्टिकल्चरमधला काही भाग गजानन फुके सर घेणार आहेत आणि काही भाग जो आहे हा मी स्वतः या ठिकाणी कंडक्ट करणार आहे. ओके, या ठिकाणी गजानन फुके सरांचं इंट्रोडक्शन.
त्यानंतर किशन रेवाळे सर, सरांचं एम एस सी ॲग्रिकल्चर झालेलं आहे प्लांट पॅथॉलॉजीमध्ये. सरांची I C R J R F देखील आहे. दहा वर्ष प्लस सरांना टीचिंग अनुभव आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं, ॲक्च्युअल मागच्या वर्षी सरांनी बॅचेसमध्ये टीचिंग केलेलं आहे. आपल्या एम सी आरच्या बॅचला देखील सरांनी टीचिंग केलेलं आहे. असं एक्सपर्ट क्वालिटी टीचिंग सरांचं या ठिकाणी आहे. ओके, किशन रेवाळे सर तुम्हाला प्लांट पॅथॉलॉजीवाला, पीक संवर्धनवाला जो भाग आहे तुमचा या ठिकाणी सर कंडक्ट करणार आहेत. ओके, नेक्स्ट आमचे मित्र प्राध्यापक रवी शेळके सर यांचं मास्टर्स आहे एक्सटेन्शनमध्ये. सरांकडे स्पेशली जी जबाबदारी दिलेली आपण तुमच्या सिलेबसला ज्या योजना आहेत, ओके, या योजना तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं आणि परीक्षेच्या आस्पेक्टनं समजून सांगण्याचं काम किंवा टीच करण्याची जबाबदारी सरांवरती आहे. असे प्रोफेसर रवी शेळके सर आहेत. त्यानंतर पवन काकड सर जे आहेत, सरांचं एम एस सी ॲग्रोनॉमी आहे. सर आपल्याकडे जे आहेत हे तुमचा ॲग्रोनॉमी मधला काही जो भाग आहे अर्धा भाग सर शिकवतील आणि अर्धा भाग मी स्वतः या ठिकाणी तुम्हाला टीच करणार आहे. ओके, सरांचं नेट क्वालिफिकेशन देखील या ठिकाणी आहे. ॲग्रोनॉमीसाठी सर प्लस मी स्वतः या ठिकाणी असाच पद्धतीने तुम्हाला तो सब्जेक्ट डिलिव्हर करण्यात येईल. नंतर रणजित पाटील सर, आपल्या मागच्या कृषी सेवक बॅचला देखील त्यांनी टीचिंग केलेलं आहे. आपल्या एम सी आर बॅचमध्ये देखील सरांनी टीचिंग केलेलं आहे. ज्यांचं नुकतंच केंद्र शासनाची जी बँक आहे, ओके, युको बँक या ठिकाणी A F O agriculture field officer म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि सरांकडे जी जबाबदारी आहे, तुमचा इकॉनॉमिक्सवाला जो पार्ट आहे, ओके, इकॉनॉमिक्स तुमचे जे काही चार पॉईंट सिलेब सिलेबसला आहेत हे सगळी शिकवण्याची जबाबदारी सरांकडे स्वतः या ठिकाणी राहणार आहे. नंतर कृषी विभागातले अशोक पठाडे सर या ठिकाणी आपल्याला गेस्ट मार्गदर्शक म्हणून उपलब्ध आहेत. सर स्वतः उपकृषी अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत महाराष्ट्र शासनामध्ये. सरांकडे स्पेशली आपण जे आहे तुमच्या मी सांगितलं तुम्हाला सगळी सिलेबस पॉईंट वाईज तुमचा या ठिकाणी डिलिव्हर होणार आहे. सरांकडे जी जबाबदारी आहे, मृदा व जलसंधारण तज्ज्ञ म्हणून सरांची डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी ओळख आहे. ओके, खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिकली अनुभव देखील सरांना आहे आणि टीचिंगचा देखील एक्सपिरियन्स त्या ठिकाणी आहे. म्हणून तुमच्या सिलेबसमधला सॉइल अँड वॉटर कन्झर्वेशन वाला जेवढा भाग आहे हा सगळं शिकवण्याची जबाबदारी पठाडे सरांवरती या ठिकाणी आहे. ओके, आतापर्यंत जेवढ्यांची ओळख करून दिली हे सगळे नॉन टेक्निकल एक्सपर्ट्स होते. आता या ठिकाणी तुमच्या सिलेबसला जे नॉन टेक सब्जेक्ट आहे, ज्याला आपण मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान, लक्षात ठेवा तुम्हाला सिलेबसला गणित आणि बुद्धिमत्ता म्हटलेलं नाही, पण आपण या ठिकाणी गाफील राहणार नाही. ओके, तुम्हाला गणित पण शिकवण्यात येईल, गणित मधले इम्पॉर्टंट टॉपिक आणि बुद्धिमत्ता चाचणी देखील या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यात येईल. यदा कदाचित तुम्हाला जर पेपरला आता दाट शक्यता आहे I B P S घेईल, टी सी एस घेईल किंवा एम पी एस सी घेईल, कुणीही घेऊ द्या, आपण त्याला प्रिपेअर्ड राहणार आहोत. ओके, तुम्हाला गणित देखील शिकवण्यात येईल आणि बुद्धिमत्ता देखील या ठिकाणी लर्न करण्यात येईल. सामान्य ज्ञान हा एक सब्जेक्ट आहे. आता यासाठी बघा कुठले फॅकल्टीज आपल्याकडे आहेत एक्सपर्ट.
निलेश एकाडे सर आहेत. सरांचं टॅक्स असिस्टंट म्हणून दोन हजार तेवीसला सिलेक्शन झालेलं आहे. Junior clerk M P S C through त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सध्या सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ओके, सरांचा मागचा अनुभव जर म्हटला, राज्यसेवा मेन्स वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस सगळ्या सरांनी दिलेल्या आहेत. फॉरेस्ट मेन्स दिलेली आहे, कृषी सेवा मेन्स दिलेली आहे. अशी तज्ज्ञ मार्गदर्शक या ठिकाणी निलेश एकाडे सर तुमच्यासाठी राहणार आहेत. सर पर्सनल काउन्सिलर हा एक रोल सरांचा या ठिकाणी आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर मी हे वाचलेलं आहे, एवढं वाचलेलं आहे, आता पुढं काय करू, मागे एवढे एक्झाम दिल्या, थोडंसं परेशानी जाणवतीये किंवा बरेचसे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम राहतात. या ठिकाणी पर्सनल काउन्सिलर प्लस तुमचा जो सामान्य ज्ञान, ज्याला तुम्ही जीएस म्हणता, ही अशी एकूण दोन विषयांची जबाबदारी सरांकडे या ठिकाणी राहणार आहे. ओके, नेक्स्ट. त्यानंतर डॉक्टर तळणकर सर यांच्याकडे सामान्य ज्ञान. मी तुम्हाला मागेही सांगितलं की नॉन टेक्निकलमध्ये एका विषयासाठी दोन फॅकल्टीज या ठिकाणी आहेत. ओके, सामान्य ज्ञानसाठी निलेश एकाडे सर एक आहेत आणि डॉक्टर तळणकर सर एक आहे. हे दोघं मिळून तुम्हाला सामान्य ज्ञान म्हणजे जनरल स्टडी ज्याला म्हणतो तो विषय तुमच्याकडे डिलिव्हर करण्यात येईल. सरांचं M A P H D, NET, SET आणि दहा वर्ष प्लस सरांना टीचिंगचा अनुभव या ठिकाणी आहे. त्यानंतर यादवराव मरकड सर आहेत. सर मॅथ आणि रिझनिंग, ओके, हा विषय सरांकडे आहे. सरांना नऊ प्लस इयर टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे. मागच्या देखील आपल्या कृषी सेवकच्या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना सरांनी टीचिंग केलेलं आहे आणि आपल्या ॲग्री एमपीएससीच्या बॅचमध्ये देखील सर टीचिंगसाठी अवेलेबल होते. ओके, आता मॅथ रिझनिंगसाठी मरकड सर एक आणि त्यानंतर Mangesh Londe sir. Okay sir expert faculties आहेत मॅथमॅटिक्स आणि लॉजिकल रिझनिंगचे, म्हणजेच गणित आणि बुद्धिमत्तेचे. सरांना सात वर्षापेक्षा अधिक अनुभव त्या ठिकाणी टीचिंगचा आहे. एमपीएससीचे तुमचं सीसॅट असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, विविध एक्झामसाठी आहेत. त्यानंतर ज्या गव्हर्नमेंटचे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत, ओके, बार्टी, त्यानंतर टार्टी, संबोधी या ठिकाणी सर गायडन्स करतात. युनिक अकॅडमी, प्रसिद्ध अशी अकॅडमी, इथं देखील सरांनी टीचिंग केलेलं आहे. मॅथ आणि रिझनिंगसाठी मरकड सर आणि लोंढे सर, ओके, असे दोन, आणि सामान्य ज्ञानसाठी एकाडे सर आणि तळणकर सर. नेक्स्ट, त्यानंतर कबीर घुमरे सर, सरांना सात वर्षापेक्षा अधिक एक्सपिरियन्स आहे. सर या ठिकाणी इंग्लिशच्या फॅकल्टीज आहेत. ओके, बँकिंगचा अनुभव आहे सरांना, एमपीएससीचा आहे, डायरेक्ट एक्झामचा, सरळ सेवेचा अनुभव, टीचिंगचा अनुभव आहे, त्यामुळे एक्सपर्ट फॅकल्टी आहे, त्याबद्दल दुमत नाही. इंग्लिशची जबाबदारी सरांकडे आहे. सरांच्या सोबत सोबत जबाबदारी जी आहे ही सोमनाथ घावटे सर, ओके, पुण्यातली नामांकित असे फॅकल्टीज मेंबर आहेत. ओके, सर पुण्यामधनं तुमच्यासाठी लेक्चर त्या ठिकाणी कंडक्ट करणार आहेत. ओके, सरांचं एम ए इंग्लिश झालेलं आहे. सरांना नऊ वर्षांपेक्षा अधिक टीचिंगचा अनुभव असा आहे, म्हणून तुमची इंग्लिशची जबाबदारी घुमरे सर आणि घावटे सर. ओके, अशी दोघांचं दोघां ह्या एका सब्जेक्टसाठी घावटे सर आणि घुमरे सर असं इंग्लिशसाठी दोन फॅकल्टीज. नंतर आमचे मित्र ज्यांना आम्ही प्रेमाने महाराज म्हणतो असे सतीश शिंदे सर, जेव्हापासून अकॅडमीची सुरुवात झाली आणि या अकॅडमीच्या यशामध्ये सरांचा खूप मोठा वाटा या ठिकाणी आहे. ओके, आप्पा आतापर्यंत जेवढ्या आपण बॅचेस घेतल्या सगळ्या बॅचेसला सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मराठी शिकवण्याचं काम सरांनी केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने जबाबदारी त्यांनी त्यांची पार पाडलेली आहे. असे सतीश शिंदे सर तुम्हाला बदलत्या पॅटर्ननुसार ओके सगळा सिलेबस त्या ठिकाणी टीच केला जाईल. सरांचं एम ए मराठी झालेलं आहे आणि आठ वर्षांपेक्षा जास्त सरांना अनुभव आहे. सरांचा स्वतःचा देखील क्लास त्या ठिकाणी आहे आणि सर खूप चांगल्या पद्धतीने सध्या महाराष्ट्राला परिचित आहेत. ओके, असे सतीश शिंदे सर मराठीसाठी या ठिकाणी आहेत. सरांच्या सोबत जे आहेत तेवढ्याच ताकदीचे, तेवढ्याच जबरदस्त अशा पद्धतीने डिलिव्हर करणारे संजय बिडवे सर. ओके, सरांचं देखील एम ए मराठी झालेलं आहे. आठ वर्षांपेक्षा जास्त अनुभव सरांना टीचिंगचा आहे. दोघे मिळून तुम्हाला मराठी सब्जेक्ट या अतिशय चांगल्या पद्धतीने डिलिव्हर करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. ओके, वळूयात दुसऱ्या भागाकडे. आता एकूण किती बॅचेस असणार आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगवेगळं मत या ठिकाणी असू शकतं. आपल्या टोटल नंबर ऑफ बॅचेस बघा किती आहेत. ज्याला जी सुटेबल असेल त्याला ती बॅच परचेस करायची आहे. विद्यार्थ्यांसमोर सगळे ऑप्शन्स या ठिकाणी राहणार आहेत. आपले एकूण तीन बॅचेस आहेत. बॅच व्यवस्थित समजून घ्या. एक कंबाईन बॅच आहे ज्याच्यामध्ये तुमचं टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल म्हणजेच तुमचं ॲग्रिकल्चर आणि बाकीचे जे सब्जेक्ट आहेत इंग्लिश, मराठी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता, हे सगळी कंबाईन बॅच जी आहे ही पण बॅच अवेलेबल आहे. त्या ठिकाणी दोन सेपरेट बॅचेस आहेत. काही विद्यार्थ्यांना वाटलं की माझं सर नॉन टेक्निकल खूप चांगला आहे, मी आता पण खूप चांगला अभ्यास केलेला आहे, विविध एक्झामचा मला अनुभव आहे, तर मला असं वाटतं की माझं फक्त टेक्निकल वीक आहे, तर त्या ठिकाणी मी टेक्निकलची बॅच घेतो. ओके, म्हणजे फक्त ॲग्रिकल्चर करण्याची मला आवश्यकता आहे. तुम्हाला टेक्निकल बॅच म्हणजे फक्त ॲग्रिकल्चर देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत होऊ शकतं ज्यांचा चांगला अभ्यास आहे ॲग्रिकल्चरचा, त्यांना असं वाटतं की बदलत्या पॅटर्ननुसार मला इंग्लिश, मराठी, गणित बुद्धिमत्ता याची आवश्यकता आहे, त्यांनी ती बॅच परचेस करायची, असा देखील ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजे एक कंबाईन बॅच आणि दोन सेपरेट बॅच, टेक्निकलची एक सेपरेट बॅच आणि नॉन टेक्निकलची सेपरेट बॅच. ओके, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी कुठली बॅच जॉईन करू शकता. फी स्ट्रक्चर या ठिकाणी काय राहणार आहे बघा, मी विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक गोष्ट क्लिअर करतो. आपली मागच्या वर्षी देखील हेच फी स्ट्रक्चर होतं, या वर्षी देखील हेच फी स्ट्रक्चर आहे. तुमच्यासमोर अठरा फॅकल्टीज आहेत, त्याही कुठलेही फॅकल्टी उभं केलं असं बिलकुल प्रकार या ठिकाणी नाही. प्रत्येक पॉईंटसाठी फॅकल्टीचा विचार करून आपण या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. एवढं असताना देखील मी फी स्ट्रक्चरमध्ये कुठलाही बदल केलेला नाही. मागच्या वर्षी जी फीस होती तीच या या वर्षी देखील फीस आपली राहणार आहे. आपली साडेतीन हजार एवढी या ठिकाणी फीस आहे, परंतु जे पहिले पाचशे विद्यार्थी जे आहेत यांना two triple nine, okay, combine बॅचची to triple nine अशा पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना आहे एवढी फीस आहे. मागच्या वर्षीचा अनुभव बघता, आतापर्यंत चालवलेल्या बॅचेस बघता, आतापर्यंतचा बनवलेला फीडबॅक विद्यार्थ्यांचा पाहता, आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या एन्क्वायरीज ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पाचशे ऍडमिशन कंप्लीट व्हायला या अकॅडमीला फार वेळ लागणार नाही.
तुम्हाला डिस्काउंट पाहिजे अथवा नाही पाहिजे हे स्वतः तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळं पहिल्या पाचशे मध्ये जर एनरोलमेंट झाली तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव एवढी फीस आहे. त्यानंतर जे फी स्ट्रक्चर आहे हे साडेतीन हजार या पद्धतीने कंबाईन बॅचची फीस राहणार आहे. त्यानंतर सेपरेट बॅच टेक्निकल म्हणजे ॲग्रिकल्चरची फीस. ओके, पहिले पाचशे विद्यार्थ्यांसाठी एक हजार नऊशे नव्याण्णव एवढी फीस आहे. त्यानंतरच्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पाचशे एवढं फी स्ट्रक्चर या ठिकाणी राहणार आहे ॲग्रिकल्चरच्या बॅचसाठी. नॉन टेक्निकलच्या बॅचसाठी पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी ट्रिपल नाईन एवढे फीस आहे. नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी चौदाशे नव्याण्णव एवढं फी स्ट्रक्चर या ठिकाणी राहणार आहे. ओके, फी स्ट्रक्चरच्या बाबतीत, बॅचेसच्या बाबतीत कुठलंही काय म्हणतो आपण, कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या मनामध्ये नसेल. ओके, सगळं या ठिकाणी गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता सर फॅकल्टीज झाली, बॅचची वैशिष्ट्ये झाले, सगळं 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 स्ट्रक्चर समजलेलं आहे. मी या निर्णयापर्यंत आलेलो आहे की मला बॅच जॉईन करायची. अशा विद्यार्थ्यांनी कुठली प्रोसेस फॉलो करायची बघा, कुठेही चूक करू नका, प्रत्येक मुद्दा शांततेत ऐका, तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. प्रत्येक गोष्ट शांततेत चांगल्या पद्धतीने समजेल अशी सांगतो. बॅच जॉईन करण्यासाठी काय करायचं, गुगल प्ले स्टोअरवर तुम्हाला पी के ॲग्री अकॅडमी असं टाईप करायचं. टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला दोन ऍप्लिकेशन येतील. त्याच्यातलं हे जे ऍप्लिकेशन आहे, okay, P K Agri Academy two, ते ऍप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ओके, तुम्हाला सर्च करून इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुमची माहिती जी आहे, जी काही इन्फॉर्मेशन आहे ती माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. माहिती भरल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं विंडो अपिअर्ड होईल. ओके, हे आपल्या ऍपचा काय म्हणतो फ्रंट हे आहे. ओके, फ्रंट फोटो आहे. अशा पद्धतीने अपिअर्ड होईल. इथं कृषी सेवक ऑब्लिक सहाय्यक कृषी अधिकारी असं फोल्डर आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर दुसरी स्टेप करायची, तुम्हाला असे तीन ऑप्शन दिसतील. ओके, सहाय्यक कृषी अधिकारी कंबाईन बॅच, सहाय्यक कृषी अधिकारी टेक्निकल बॅच आणि सहाय्यक कृषी अधिकारी नॉन टेक्निकल बॅच. तीनही बॅच या ठिकाणी तुम्हाला याच्यापैकी जी जॉईन करायची आहे त्या बॅचवरती क्लिक करायचं. त्या बॅचवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली इथं बाय now असा ऑप्शन दिसेल. बाय now वरती क्लिक केल्याच्या नंतर ऑनलाईन पेमेंट करायचं, त्याच ठिकाणी तुमची बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे. क्लिअर? सुरुवातीला ॲप डाउनलोड, स्वतःची माहिती भरायची, त्या ठिकाणी परत कुठली बॅच हे फोल्डर सिलेक्ट करायचं, कृषी सेवक सहाय्यक कृषी अधिकारी कुठली बॅच, तिन्ही बॅच आहेत, कुठली बॅच घ्यायची व्यवस्थित बघा. नंतर विद्यार्थी फोन करतात, सर मला ही बॅच घ्यायची होती, मी दुसरीच बॅच घेतली. ओके, ह्या नवीन बॅच आहे, त्याच्यावरती लक्ष द्या, या ठिकाणी एनरोलमेंट करा. या सर्व कॉन्टॅक्ट डिटेल या ठिकाणी आहेत. ओके, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेतलेला असेल. या ठिकाणी तुम्ही तुमचे डाऊट्स असतील, काही काही डाऊट्स तुम्ही विचारू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅच कधी चालू होणार आहे. आपली बॅच जी आहे ती सहा ऑगस्टपासून आपल्या ॲप्लिकेशनमध्ये लाईव्ह स्वरूपात तुम्हाला ती बॅच त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. बॅचेसची ओळख सांगितली, बॅचेसमध्ये काय भेटणार आहे, कसं भेटणार आहे, कुठल्या स्वरूपात भेटणार आहे, फॅकल्टीज कोण असणार आहे, कोण विषय कधी शिकवणार आहे, ओके, ह्याबद्दलही आहे. आणखी एक मुद्दा या ठिकाणी क्लिअर करतो. बरेचसे विद्या विद्यार्थी विचारतात की सर तुम्ही काय काय शिकवणार आहात. ओके, बरेचसे हा चेहरा पाहून देखील या ठिकाणी ऍडमिशन होतात.
तशा विद्यार्थ्यांसाठी बघा, मी तुमचा टेक्निकलमधला, ॲग्रोनॉमीमधला काही भाग घेणार आहे, हॉर्टिकल्चरमधला काही भाग घेणार आहे, सॉइल सायन्स पूर्ण मी तुमचा घेणार आहे आणि एक्सटेन्शन घेणार आहे. अशा चार विषयांची जबाबदारी माझ्यावरती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. सोबत माझ्या फॅकल्टीजी मी एक्सप्लेन केलेली ही सगळी तज्ज्ञ फॅकल्टी देखील माझ्यासोबत या ठिकाणी राहणार आहे. ओके, चला सगळ्या डिटेल्स माझ्या साईडने मी कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यदा कदाचित तुमचा काही डाऊट राहिला तर definitely comment section is open for you, तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. थांबूया, भेटू सहा तारखेला आपल्या ऍप्लिकेशनमध्ये. तब तक के लिए bye bye, take care, thank you so much.